नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजना व इतर सर्व निराधार अनुदान योजनेतील लाभार्थी म्हणजेच दिव्यांग बांधव, विधवा महिला, वृद्ध या सर्व लाभार्थ्यांसाठी शेवटची संधी आहे. जर 30 जूनपर्यंत तुम्ही महत्त्वाची कागदपत्रे कार्यालयात जमा केली नाही तर तुम्हाला 1 जुलैपासून अनुदान मिळणार नाही, तुमचे अनुदान बंद होणार आहे. तर मग मित्रांनो, कोणती महत्त्वाची कागदपत्रे जमा करणे गरजेचे आहे, कोणाला ही कागदपत्रे जमा करणे गरजेचे आहे, कोणी जमा करावी याविषयी सविस्तरपणे माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाने संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेच्या लाभार्थ्यांना 19 डिसेंबर 2024 रोजीच्या शासन निर्णयानुसार अर्थसहाय्य थेट लाभ हस्तांतरण म्हणजे DBT पोर्टलद्वारे वितरित केले जात आहे. यासाठी सर्व पात्र लाभार्थ्यांनी त्यांची माहिती DBT पोर्टलवर अद्ययावत करणे गरजेचे आहे, बंधनकारक करण्यात आलेले आहे. म्हणजे जर DBT पोर्टलवर तुमची माहिती अद्ययावत नसेल, त्या DBT पोर्टलवर तुमचं नाव नसेल तर तुम्हाला अनुदान मिळणार नाही. अनेक लाभार्थ्यांनी अद्यापही त्यांची माहिती DBT पोर्टलवर अद्ययावत केलेली नाही. म्हणजे ज्यांचे आधार वैध झालेले आहे किंवा आधार वैध न झालेले त्यांनीसुद्धा या ठिकाणी ही माहिती अद्ययावत करणे गरजेचे आहे. मग त्या ठिकाणी ते त्रुटीत असू द्या, पण तुमचं नाव DBT पोर्टलवर असणे गरजेचे आहे. डिसेंबर 2024 ते जून 2025 या कालावधीतच अर्थसहाय्य, डिसेंबर 2024 ते जून 2025 या कालावधीतील अर्थसहाय्य अद्यापही DBT पोर्टलद्वारे दिले जाणार आहे. त्यामुळे ज्या लाभार्थ्यांनी आपली माहिती अद्याप अद्ययावत केलेली नाही अशा लाभार्थ्यांना जुलै 2025 पासून अर्थसहाय्य मिळणार नाही. याची सर्वस्वी जबाबदारी लाभार्थ्यांची राहील, याची नोंद लाभार्थ्यांनी घ्यावी. यासाठी लाभार्थ्यांनी तात्काळ आपली कागदपत्रे तहसील कार्यालय, संजय गांधी निराधार अनुदान योजना विभाग या ठिकाणी जमा करावी. मग कागदपत्रे कोणती लागणार आहे तर आधार कार्डची झेरॉक्स लागणार आहे, जे अपडेट केलेलं आहे आधार कार्ड, असे आधार कार्ड आपण अपडेट करून त्या ठिकाणी आधार कार्डची झेरॉक्स घेऊन जायची आहे. बँक खाते आधार संलग्न म्हणजे जे DBT झालेले आहे, बँक खात्यासोबत आधार लिंक केलेले आहे असे बँक खाते हे आपण घेऊन जायचं आहे, त्याची झेरॉक्स घेऊन जायची आहे. आणि तिसरं जे कागदपत्र आहे ते म्हणजे हयातीचा दाखला म्हणजे जीवन प्रमाणपत्र. ही तीन कागदपत्रे तुम्ही संजय गांधी निराधार योजना शाखेत तात्काळ सादर करावी, अन्यथा संपूर्ण माहिती ऑनलाईन DBT पोर्टलवर नोंदणी केली जाणार नाही. म्हणजे जर तुम्ही ही तीन कागदपत्र 30 जूनपर्यंत जर जमा केली नाही तर तुमची या ठिकाणी माहिती DBT पोर्टलवर नोंदणी केली जाणार नाही. त्यामुळे ज्या लाभार्थ्यांची नोंदणी झालेली नाही त्यांना योजनेचा लाभ मिळणार नाही आणि अनुदान जमा होण्यास अडचण निर्माण होऊ शकते. याबाबत नंतर कोणतीही तक्रार ग्राह्य धरली जाणार नाही. सर्व संबंधित लाभार्थ्यांनी आपली कागदपत्रे 3 दिवसाच्या आत कार्यालयात सादर करावी. जे काही निराधार बांधव आहेत, लाभार्थी आहेत, त्यांनी आपली आवश्यक कागदपत्रे म्हणजे ही 3 कागदपत्रे 3 दिवसाच्या आत कार्यालयात सादर करावी असे आवाहन तहसीलदार यांनी संपूर्ण राज्यामध्ये सर्व तहसीलदारांनी केलेले आहे. तर मग मित्रांनो, जर तुम्ही अद्याप DBT पोर्टलवर तुमचं नाव नोंदणी झालेले नसेल, पैसे मिळत नसतील तर तुम्ही लवकरात लवकर तुमचे नाव नोंदणी करण्यासाठी ही 3 महत्त्वाची कागदपत्रे तहसील कार्यालय, संजय गांधी विभाग या ठिकाणी जमा करणे गरजेचे आहे. तरी मित्रांनो, ज्या लाभार्थ्यांचे अद्यापपर्यंत DBT पोर्टलवर नाव नोंदणी झाली नसेल त्यांनी लवकरात लवकर ही कागदपत्रे म्हणजे 30 जूनच्या आत घेऊन जा, म्हणजे जुलैपासून तुम्हाला पैसे मिळतील. तर मित्रांनो, अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट होती. आपल्या निराधार बांधवांपर्यंत ही माहिती शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.